नमस्कार, प्रमिलाज रेसिपीमध्ये तुमचं खूप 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 स्वागत. तर आज आपल्याला करायची आहे matkichi rassa bhaji किंवा matki chi usal. तर आपण साहित्य बघूया काय काय घेतलंय ते. आता आपण काय काय साहित्य घेतलंय ते बघूया. हे बघा, ही अशी मी मटकी घेतली कोंब आलेली. मी ही पाच सहा तासांसाठी भिजत घातली आणि नंतर मी सुती कपड्यामध्ये पुन्हा बांधून ठेवली सात आठ तासांसाठी. तर हे असे छान त्याला कोंब आलेत बघा. हे अशी घरीच भिजवून तयार करायची मटकी. हे बघा, हे असे मी दोन कांदे मोठे चिरून घेतलेत बारीक. हे लसूण पाकळ्या घेतलेत दहा बारा. अर्धी वाटी सुकं खोबरं घेतलंय. मसाल्यासाठी एक मोठा कांदा असा उभा चिरून घेतलाय. थोडीशी कोथिंबीर घेतली. एक टोमॅटो घेतलाय बारीक चिरून. एक कमी तिखट मिरची घेतली फोडणीसाठी. आणि हा लसूण पण फोडणीसाठीच घेतलाय. हे आल्याचा एक तुकडा घेतलाय. हे घरचं तिखट घेतलंय, हे कांदा लसूण मिसळलेलं, कांदा लसूण खोबरं मिसळलेलं. हे काश्मीरी लाल तिखट एक चमचा. हे शेंगदाण्याचं कूट मी आधीच करून घेतलंय, शेंगदाणे भाजून. हे तीन चमचे कूट आहे. जिरे मोहरी फोडणीसाठी एक एक चमचा, छोटा चमचा जिरे मोहरीचा घेतलाय. आणि हे धने पावडर आणि गरम मसाला एक एक चमचा, थोडीशी हळद. इकडे काळा मसाला घेतलाय एक चमचा छोटा, आणि हे चवीनुसार मीठ. तर आता बघूया काय काय करायचंय ते. आता बघा, आपला मसाला थंड झालेला आहे, हा भाजून घेतलेला मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलाय. आणि थोडीशी कोथिंबीर घालूया याच्यामध्ये. आणि आपल्याला तर बिना पाणी घालताच छान असा वाटून घ्यायचा आहे. जितका बारीक होईल तितका वाटायचा आहे बारीक. हे बघा, मी आता फोडणीसाठी असं भांडं मांडून घेतलेलं आहे, गरम झालंय. एक पळी मी आधीच तेल घातलंय, आणखी आपण दोन पळ्या तेल घालूया. आता तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. तेल आता चांगलं तापलेलं आहे. हे जिरे मोहरी आपण आधी घालून घेऊया. जिरे मोहरी चांगली तडतडली. आता आपण लसूण घालू, हा बारीक चिरून घेतलेला. आता लसूण पण चांगला भाजलेला आहे, आपण कढीपत्ता घालू. ही एक मिरची अशी कमी तिखट कापून घेतलेली ती पण घालूया. मिरचीने पण चांगला स्वाद येतो फोडणीमध्ये घातल्यावर.
आता आपण हे लाल तिखट टाकून घेऊया. हे कांदा लसूण मिसळलेलं चवीनुसार टाकायचं, किती तिखट हवं तसं. मी मोठे दोन चमचे भरून घातले. हे काश्मीरी लाल तिखट रंगासाठी हे पण घालूया. चांगलं हलवून घ्यायचं आणि ह्याच्यामध्ये कांदा घालायचा. हा चांगला कांदा पण भाजू द्यायचा आणि मसाला पण. आता आपण हा वाटून घेतलेला सगळा मसाला घालून घेऊया. आता हे पण चांगलं एकजीव करूया कांद्यामध्ये. आता हे टोमॅटो घालूया एक चिरून घेतलेलं आणि चांगलं हलवून घ्यायचं आणि एकत्र करायचं, हे एकजीव करून घ्यायचं. आता टोमॅटो एकजीव झालेला आहे बघा मसाल्यामध्ये. आता टोमॅटो शिजण्यासाठी एकाच मिनिटभर आपण झाकण घालूया आणि चांगला मसाला शिजू देऊया. एक मिनिटभर झालाय, आता आपण झाकण उघडून बघूया. बघा टोमॅटो पण चांगलं एकजीव झाले आणि कांदा पण. आता हे धने पावडर आणि गरम मसाला आता टाकूया. हे थोडंसं काळं तिखट टाकू आणि थोडीशी कोथिंबीर, थोडासा हिंग टाकूया आणि आता चांगलं हलवून घ्यायचं. आता सगळा मसाला परतून झालाय. आता आपण ही शिजवून घेतलेली मटकी हे बघा ह्या पाण्यासकटा तशीच घालून घेऊया आणि चांगलं हलवून घ्यायचंय. आता आपण इकडे गरम पाणी करून घेतलंय, आवश्यकतेनुसार आपण टाकून घेऊया. आता किती पातळ रस्सा करायचा आहे तितकं, आणि मीठ घालून घेऊ चवीनुसार.
मीठ थोडंसं नेहमीपेक्षा जास्त घालायचं, कारण मटकी थोडी वातुळ असते ना, मग तिला मीठ जरा जास्त घातलं की चांगली लागते चवीला. आणि थोडीशी कोथिंबीर घालूया आणि आता दहा मिनिटांसाठी चांगली शिजू देऊया. असं अर्ध झाकण घालूया आणि दहा मिनिटं आता वाट बघूया. आता आपण हे शेंगदाण्याचं कूट करून घेतलंय ते तीन चमचे ते घालूया. चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि आणखी पाच ते सात मिनिटांसाठी आपल्याला शिजू द्यायची आहे मटकी. झाकण घालूया असं. आता पाच ते सात मिनिटं झालेत, आपण झाकण उघडून बघू. बघा matkichi rassa bhaji किती छान तयार झाली आणि किती छान सुगंध पण येतोय. आपण थोडीशी आता कोथिंबीर घालू वरून आणि गॅस बंद करून घेऊया. बघा गॅस बंद केलाय तरी bhaji किती उकळते. मातीचं भांडं बराच वेळ गरम राहतं आणि bhaji पण बराच वेळासाठी गरम राहते मातीच्या भांड्यामध्ये. तर आता आपण एका डिशमध्ये आता काढून घ्यायचे. बघा आपली ही matkichi rassa bhaji किंवा मटकीची उसळ किती छान करून तयार झालेली आहे. हे बघा, तर तुम्ही पण ही अशीच करायची. तर ही आपण मटकीची bhaji भाकरीसोबत, चपातीसोबत, पावासोबत सुद्धा खाऊ शकतो. तर तुम्ही ही अशी bhaji केलीत ना तर सगळ्यांना ही अशी bhaji आवडेल आणि सगळीजण आवडीने खातील. तर तुम्ही पण अशीच bhaji बनवायची आणि माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे.